तळकट येथे तब्बल चौदा फुटी किंग कोब्रा आढळला आहे. झोडंबे येथील सर्पमित्र विठ्ठल गवस यांनी त्यांना पकडून नैसर्गिक अधिवासात सोडले आहे. तळकट भटवाडी येथील विजयकुमार मराठे यांच्या घरासमोर आज दुपारी तीन वाजेच्या सुमारास तब्बल चौदा फुटी लांब किंग कोब्रा नाग आढळला. अभिजित देसाई यांना तो दिसून आला. यावेळी त्या चौदा फुटी किंग कोब्राला पकडण्यासाठी झोडंबे येथील सर्पमित्र विठ्ठल गवस यांना पाचारण करण्यात आलं. त्यांनी तात्काळ त्यांच्या साथीदारांसह अथक परिश्रम करून कोब्राला पकडण्यात यश मिळवलं. त्यानंतर या ठिकाणी बघ्यांची गर्दीच गर्दी झाली. यावेळी तळकट सरपंच सुरेंद्र सावंत, उपसरपंच रमाकांत गवस, माजी सरपंच रमेश शिंदे, अभिजित देसाई, नारायण राऊळ, प्रज्योत देसाई, ज्योतिबा अमोल मळीक, अंकुश बेटे, वनविभागाचे कर्मचारी सुबोध नाईक, लाडू गवस आदींनी विठ्ठल गवस यांना किंग कोब्राला पकडण्यासाठी सहकार्य केलं.